हे बा, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे आता महिना अखेर आहे, तर एखाद्या वेळेला मंत्र्यांची बैठक झाली होती, तर त्यांच्या बैठकीत विचार करण्यात आला तर लाडक्या बहिणींना पंधराशे वरनं एकवीसशे आपण या महिन्यापासून देऊ शकतो का, येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यापासून? तर त्यांच्यात चर्चा झाली आहे. तर पण त्या त्या बहिणी ज्या प्रामाणिक आहेत, ज्या त्यांनी खरे फॉर्म भरले त्यांना त्यांना त्यांचे त्यांना ते मिळणार आहे, तर देण्याची शक्यता आहे सरकार. आता त्यांची जी चर्चा झाली आहे, चर्चेमध्ये जर सकारात्मकता निघाली तर तुम्हाला एकवीसशे फेब्रुवारी महिन्यापासूनच मिळणं चालू होऊ शकतं. आता बस शनिवार रविवार दोन दिवस बँका बंद आहेत, त्याच्यामुळे आता तर लगेच समजणार नाही, पण मॅसेज येऊ शकतो तुम्हाला. सोमवारी मंगळवारी तुम्हाला समजेल. जर एकवीसशे जमा झाले तर आनंदाची गोष्ट आहे, परंतु नाही जमा झाले दुर्दैवाने पंधराशे जमा झाले तरी काही वाईट वाटून घेऊ नका, कारण दोन तीन महिन्यात आता त्यांच्या बैठका चालू आहे, तर लवकरच एकवीसशेवर निर्णय होईल आणि एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात ज जमा होणे सुरू होईल. जर फेब्रुवारी जमा झाला तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. तुमचे मॅसेज चेक करत जा मोबाईलवर आणि सोमवारी मंगळवारी बँकेत जाऊनसुद्धा तुम्ही चेक करू शकता तर काय रिझल्ट निघाला. तर करा चेक आणि तुम्हाला जे एकवीसशे मिळाले असतील तर आनंदाची गोष्ट आहे. जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत हा मेसेज शेअर करा. धन्यवाद.